हे बघू शकताय बघा, खूप जास्त झालेलं आहे हे. तर आता बघूया कसं बनतं ते हंडीमध्ये, कारण की फर्स्ट टाइम ट्राय करतोय आम्ही हंडीमध्ये चिकन बनवायचं. आणि की मम्मीने पण कधी ट्राय नाही केलं आहे हंडीमध्ये चिकन. आम्ही नॉर्मली भुना मसाला बनवतो, बट हंडीमध्ये आम्ही बनवत नाही, पण नॉर्मल कुकरमध्ये या हंडीमध्ये सांगा बघून कशी वाटत होती ती. आणि अजून एक आहे, हे बघा, सोनल आजच चालली आहेस, रात्री चालली आहे परत, तिला परत जायचं आहे.
चालली. तू पाठवतोस?
संध्याकाळी आली आहे साडेआठ वाजता. तर संध्याकाळी आली आज साडे साडे साडेसात पावणे आठ वाजता आली. तर गुड आफ्टरनून गाईज, दुपार झालेली आहे, एक आड दोन दोन वाजलेले आहेत. आता जेवणाची तयारी चालली आहे इथे घरी. आणि खूप दिवस झाले मी व्हिडिओज नाही टाकत आहे, डेली व्लॉग बोललो होतो तुम्हाला पण नाही टाकत आहे, पण सोनल पण नव्हती आणि मी तुम्हाला जास्त काय दाखवणार तर ते दाखवता नाही आलं. बट आज संडे आहे आणि काल पण काही स्पेशल नव्हतं इतकं, साधंच होतं. आणि आता मी आणि मम्मीच आहोत घरी, सोनल मम्मीकडे आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आता आज एका दिवस संध्याकाळी येईल ती. तर आज ब्लॉग मी चालू केला आता, तर आज संध्याकाळी येईल. आणि आता आज तिच्यासाठी, म्हणजे तिच्यासाठी नाही पण आम्ही एक तिच्यासाठी नाही पण आमच्यासाठी एक नॉनव्हेजचा बेत केला होता. हा बघा, बघू शकता, ही हंडी आहे आणि हा चिकन भुना मसाला बनवतोय हंडीमध्ये. ते एक ट्राय करत होतो मी की चिकन भुना मसाला हंडीमध्ये कसा बनतो ते, तर तेच प्रयत्न चाललेत आमचे बनवायचे, कारण की हंडीमध्ये ना मिक्स करताना खूप प्रॉब्लेम होतोय. हे बघू शकताय बघा, खूप जास्त झालेलं आहे हे. तर आता बघूया कसं बनतं ते हंडीमध्ये, कारण की फर्स्ट टाइम ट्राय करतोय आम्ही हंडीमध्ये चिकन बनवायचं. आणि की मम्मीने पण कधी ट्राय नाही केलं आहे हंडीमध्ये चिकन. आम्ही नॉर्मली भुना मसाला बनवतो, बट हंडीमध्ये आम्ही बनवत नाही, पण नॉर्मल कुकरमध्ये या टोपामध्ये बनवतो. लास्ट टाइम पण आम्ही टोपामध्ये बनवलं होतं, पण हंडीमध्ये फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे. मम्मीने खायचं होतं हे हंडीवालं, काय गं, त्यामुळे आम्ही आता बनवतोय. तर बघूया कसं बनतं ते आणि तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये की कसं चिकन बनतं हंडीमध्ये. तर चला थोड्या वेळानंतर भेटतो बनवून झाल्यावर. आणि खूप दिवस व्हिडिओज नसल्यामुळे त्यासाठी खूप खूप सॉरी, कारण की मी व्हिडिओज नाही टाकले, खूप अपलोड म्हणजे झाले हार्डली तीन चार दिवस झाले असेल डेली ब्लॉग बंद आहे, मी नाही टाकत आहे, कारण की सोनल पण नव्हती आणि मी काय तुम्हाला सारखं सारखं तेच तेच दाखवू, मला पण कंटेंट नव्हता काय बनवायला, तर त्यामुळे तर आज सोनल येते आणि आज हे पण बनवणार होतो, त्यामुळे मी आज व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तर चला थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो, दाखवतो मी कसं चिकन बनलं आहे ते आणि कशा पद्धतीत बनतं ते. कारण की हंडीमध्ये मी पण नाही पहिल्यांदा पहिल्यांदा खातो आणि मम्मी पण इथे बसली, मम्मीने पण फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे हंडी, पहिल्यांदाच बनवलं आम्ही घरे घरामध्ये हंडीमध्ये चिकन, चिक हंडी चिकन भुना मसाला आहे.
पहिल्यांदाच बनवलं.
तर बघूया आता कसं बनतं. सुगंध तर चांगला येतोय, सुगंध तुम्हाला तर नाही दाखव घ्यायला हे करू शकत, बट आम्हाला तर इथे खूप मस्त सुगंध येतोय आता तरी.
घेऊ नाही शकत.
तर बघूया कसं बनतं ते आणि तुम्हाला दाखवतो मी कसं बनतं ते हंडीमधलं चिकन. तर चला थोड्या वेळानंतर भेटतो, जेवायला बसेल तेव्हा तुम्हाला दाखवतो. चला थोड्या वेळाने भेटूया. गाईज हे बघू शकता चिकन बोना मसाला हंडीमधलं रेडी झालेलं आहे. हा बघा, मी घेतला आहे, सुरुवात केलेली आहे आता जस्ट, कारण की आम्ही टेस्ट घेतलं त्यामध्ये एक नंबर लागतो आहे आणि खायची खूप मन होत आहे. तर चला मी जेवायला बसतो, कारण की आता मम्मी पण नाही थांबणार, मी पण नाही थांबणार, आम्ही दोघं पण चिकन खाण्यामध्ये एक नंबर आहोत. तर त्यामुळे तर चला आता बघा घामाघूम झालो मी, खाल्लं मी, टेस्ट केलं, एक नंबर झालं आहे. हां, फार मस्त आला, बघू शकता. चला जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. आता मला डिस्टर्ब करू नका प्लीज. चला बाय, खाऊ द्या. तर गाईज आता जस्ट वरती आलो आहे, जेवण वगैरे झालं आहे आणि आता जस्ट वरती आलो झोपायला, कारण की खूप आता आता तर दोन दिवस आराम झाला, शनिवार रविवार सुट्टी होती आणि आराम झाला. आणि काल दुपारी तुम्ही चिकन हंडी तर बघितली असाल, कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा, बघून कशी वाटत होती ती. आणि अजून एक आहे, हे बघा, सोनल आजच चालली आहेस, रात्री चालली आहे परत, तिला परत जायचं आहे.
चालली. तू पाठवतोस
संध्याकाळी आली आहे साडेआठ वाजता, तर संध्याकाळी आली आज साडे साडे साडेसात पावणे आठ वाजता आली. तर आता बघूया अजून किती दिवस राहते इथे आणि किती दिवस जाते ते कळेलच मला.
काय?
काय बोला,
काय बोलू?
किती दिवस राहतेस किती दिवस जातेस ते बघूया म्हणा, बघायचं आहे
तुमच्या तुम्ही किती दिवस पाठवणार त्याच्यावर आहे बोला.
मग.
आम्ही काय,
काय
तुम्ही जसं पाठवणार त्याच्यावरती आहे सगळं.
पाठवणार ती, काय काटणार ते एसीची कुलिंग जेव्हा बघता मस्त येते म्हणून.
अच्छा, कुलिंग
बाकी
तर असणारच ना त्याची.
तर गाईस खूप दिवस व्हिडिओ नाही आहेत, त्यामुळे रागावून घेऊ नका, त्यासाठी सॉरी, कारण की सोनल नव्हती इकडे आणि माझे व्हिडिओ एकट्याचे काय मी तुम्हाला दाखवू, त्यामुळे मी बोललो डेली ब्लॉग काय दाखवत नाही, मी एकटा काय ब्लॉग बनवणार आणि एकटा काय दाखवणार.
पण एवढे दिवस केलेच काय ते सांग मला.
त्यामुळे काय नाही, आराम केला, आराम केला.
बायकोला फोन नाही, बायकोला मेसेज नाही, काय माहिती बाबा. जसं काय मी कुठे, म्हणजे तुझं लग्न झालंय की नाही झालं हेच मला समजत नव्हतं.
नो
एक फोन केलास नाही, मेसेज केलास नाही, मी मेसेज करतो त्याचा रिप्लाय नाही, मी फोन करतो त्याचा फोन उचलत नाही. असा हा तुमचा दादा.
गाईज, लग्न केलेल्या बाईने मम्मीकडे जास्त दिवस राहायचं असतं की नवऱ्यासोबत जास्त राहायचं असतं? हे आन्सर मला ते पहिले.
हां, लग्न केलेलं, हां ते सांगते मी की लग्न केलेलं त्यांनी राहिलं पाहिजे, पण ती का गेली होती?
नाही आता तुम्हाला हे नको. हां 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 हो हां तू रेस्ट करायला गेले होते मी तुझ्यासाठी.
हां, रेस्ट आराम करायला गेली होती.
हां मग काय तुला इथे काय मी काय दगडी उचलायला लावतोय काय?
दगडी उचलायला लावतो, हा दगडी उचलायला लावत नाही, पण जी दगड पडलं ते तरी उचललं पाहिजे की नाही? नाही, ते पण नाही उचलणार, ती पण सगळं कुठे करतोस काम तू?
हो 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 कुठे मी काय काम नाही करत, मी काही काम करत नाही, काय काहीच नाही काम करत.
तू काम करतोस का? नाही ना, बिलकुल नाही करत. आता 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 हा भांडणाच्या मूडमध्ये, मी पण भांडणाच्या मूडमध्ये आहे.
हां मी मी पण भांडण्याच्या मूडमध्ये हो आज. आता आता तर होऊनच जाऊ दे, आता तर होऊनच जाऊ दे, मग काय.
आज तर होऊनच जाऊ दे. मग काय, तू काय उचलतोस? आल्याला पहिला फोनवरती असतोस. आताच मला माहिती नाही, मी मी आज आता आले, उद्यापासून समजेल मला की तू काय काम करतोस आणि काय नाही ते.
हां आता आली, आजच आली आहे. हम्म.
सकाळी उठून ना मम्मी मला हेल्प करत ना मम्मीला हेल्प करत, ऑफिसवरून जाणार, ऑफिसला जाणार, मग परत घरी येणार, मग ते फोनवरती राहणार, तिथे पण तू काय नाही काम करत, संध्याकाळची भांडी घासत नाही, लादी पुसत नाही, कचरा करत, करतोस काय मग?
काय नाही गाईज, हेच सगळं करायचं. मग ब्लॉग कोण मी बनवणार की बनवणार?
अरे व्लॉग बनवता बनवता तुला हे पण केलं पाहिजे, बायकोला किंवा आईला हेल्प केली पाहिजे.
गाईज तुम्हीच कमेंटमध्ये सांगा काय करायला पाहिजे ते.
हां, त्यांना विचार बरं,
हां मी खरंच जी हेल्प केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
केलीच पाहिजे, विचारलाच नाही पाहिजे उलट त्यांना.
काय केली पाहिजे?
तर
करतो, जेवढी व्हायची तेवढी करतो, सगळीच नाही मी करू शकणार.
सगळं तुला असं बोलत नाही की सगळं सगळं तू एकटाच कर. आता समजा मी भांडी घासते, तू कचरा काढायचा, जर मी कचरा काढत असेल तर तू भांडी घासायची, असं काहीतरी करायचं जेणेकरून मम्मीला पण थोडा आराम.
हम्म. मी एक काम करतो, तुला दोन हजार रुपये देतो, बाई ठेव, मगजमारी ठेवू नको मला ती मगजमारीत नको. बरं आहे ना गाईज, आपल्याला करण्यापेक्षा बाईक ठेवून द्यायची, मगजमारी करायची नाही. खाली बघा,
अरे पण जास्त भांडी असतील तर वेगळी गोष्ट आहे यार, मी ते नाही बोलत आहे. पण आता समजा एकच ताट आहे तर ते पण तू धुणार नाही, मग फायदा काय? मग
काल मीच घासली होती भांडी पाहिजे.
कालचं आता मी होती का? मी कधी आले ते आज आली आहे ना मी.
हा तर मग आज आले त्याला तू मी काय करू शकतो, तुझी चुकी आहे, त्याला मी नाही काय करू शकत.
मग तर मग आणि तू ती करणार का? एकच दिवस घासली मग काय झालं?
मग काय आलं काय मग करा.
घासायचं जरा, घरातली कामं पण करायचं, असं नाही की जॉब वगैरे तर जॉबच करायचा.
हो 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 घरातली कामं करायची, सगळं करतो घरातली कामं.
तुला येतं, मी नाही नाही बोलत आहे, तुला येतं सगळं काम, कुठे नाही बोलतो. तुला तुला जेवण पण चांगलं बनवतं, माझ्यापेक्षा जेवण चांगलं हा बनवतो, पण जेवण झाल्यानंतर जो पसारा असतो तो पण आपल्याला आवरायला लागतो, हा काय आवरत नाही.
मग तुम्हाला जेवण पण करून घाला मीच आणि पसा पण मीच आवरा, मग तुम्ही काय करणार?
मग जर असं बायकांनी बोलले तर काय करणार तुम्ही?
पण तुम्ही मला आम्ही
पहिला हे बोल की असं बायकांनी सांगितलं की जेवण पण आम्हीच करायचं, जेवण पण आम्हीच द्यायचं, डबा पण आम्हीच भरायचा आणि जायचं तुम्ही तुम्ही कामाला.
हो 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 हो
हा मग हे कसं तुमचं लॉजिक आहे?
मग लॉजिकच आहे ना, असंच असतं.
असं थोडी आहे.
हा एवढ्या दिवसापासून असंच चाललंय ना बनून.
जर ज- एवढा वर्ष जाऊ दे ना, तर तू तू तुझं हे चेंज करायचंस ना.
मी कशाला चेंज करू? जसं आहे तसंच चालणार ना.
जर समजा मी भांडी घासते तर तू लादी पुसायची, सॉरी, तू कचरा काढायचास, असं करायचं. जर एकट्यावर नाही पडत ना सगळं.
ठीक आहे गाईस, तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा काय करायला पाहिजे काय नाही. खरोखर मी मदत केली पाहिजे एवढी सगळी की नाही?
एवढी सगळी नाही बोलत आहे.
हां
जर मी काय एक काम केलं तर तू दुसरं काम करायचं, मी जर ते काम केलं तर तू ते दुसरं काम करायचं, असं करायचं.
हां
जेणेकरून एकावर नाही भार पडणार, सगळे एकत्र करून काम आणि लवकर झोपू, जेणेकरून ते ना अकरा वाजतील ना बारा वाजतील कसे.
ठीक आहे. आता झोपा, जास्त बोललात तुम्ही. आज झालं आहे, झोपा गपचूप, समजलं? तर गाईज बघितलं, आल्या आल्या सुरू असंच असतं ते. तर चला आजचा ब्लॉग मी एंड करतो आणि झोपतो. उद्या ऑफिस परत चालू आहे, बॅक टू वर्क. तर उद्या सकाळी ऑफिसला आहे.
तुला का शनिवारी सुट्टी होती ना?
मला शनिवार रविवार सुट्टी होती, हिला नव्हती. मी लास्ट सॅटर्डे हिला सुट्टी होती, त्यामुळे या सॅटर्डे हिला सुट्टी नव्हती दिलेली.
मला माहिती.
तर चला मला पण झोप येते, मी पण जातो आणि थोडा ब्लॉग एडिट करतो आणि मग झोपतो. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत एंड करतो. उद्या भेटूया. उद्या सकाळी साडेदहा वाजता ब्लॉग येईल आणि उद्यापासून रो रेग्युलर येईल, कारण की ही नव्हती त्यामुळे मी ब्लॉग शूट नव्हतो करत, कारण की मी एकट्याचं काय दाखवू तुम्हाला त्यामुळे, आणि ही नसल्यामुळे मी काहीच नाही शूट केलं त्यामुळे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. बाय.
बाय.